असं व्हायचं, सगळे पंक्च्युअल असायचे. तर ना संजू दादाला टेन्शन यायचं, संजय जाधव सरांना टेन्शन यायचं, मग ते स्वतःतले पैसे टाकायचे.
हा, मी मुद्दामून नाही.
मग काहीतरी चुकलं की ए यांनी डेली वाटली, हा 100 रुपये काढ.
म्हणजे हा, जी चूक नसेल तीही चूक समजून आम्हाला पैसे द्यावे.
तर हा मला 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 हे जेस्चर खूप आवडायचं की आता सगळं तर आज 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 कसं आज काहीतरी मिळालं पाहिजे. आणि ती म्हणजे लाईट बॉय, स्पॉट दादा, सगळे टीम म्हणजे सगळेच असायचे, असिस्टंट सगळे असोसिएट. तर ही खूप चांगली गोष्ट आहे. संजय सरांनी चांगला मुद्दा मांडला की ना ते नाही की एक ना आपलेपणाने, म्हणजे त्या शेवटी आपल्याला पैसे मिळणार म्हणून काम नाही करायचे, पण तिची गंमत होती ना की आज पॅकअप झाल्यानंतर आज कोणाचा नंबर येणार, अरे तो नाही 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 मग ह्याचा नंबर येणार, मला लागला, आणि टाळ्या वाजायचे सगळे. मला वाटतं फॅमिलीमध्ये अशा पद्धतीने काम करणं आणि आमचं सर संजय दोन चार आपल्यावर असं केलं की आज काहीच नाही, आज नाही, आज फाईनच नाही, काय करायचं, चला चुका करूया, चुका करूया, दोन तीन पैसे काढूया.
आज काहीच नाही मला, चला मग चुका करूया.
तर ही पण एक खूप चांगली जेस्चर आहे. मला वाटतं ही टीम असते ना, त्या म्हणजे संजय नार्वेकर सरच बोलले, जे छान आम्ही वागतो ते छान दिसतं आणि ते आज या पडद्यावर दिसलेलं आहे, याचा आनंद आहे. Thank you.
ही सगळ्यात महत्वाची गोष्ट सिनेमा बाबतीतच, पण ते लोकांसमोर येत नाही कधी. आणि हे मला असं वाटतं की प्रत्येक जणांनी करावं की आमच्या सिनेमात शूटिंगचं काही टायमिंग असायचं, 9 ते 9. कोणाकोणाला आम्ही बोलवायचो, कोणाचं टायमिंग 10चं असायचं, 11चं, पण 9चं जे टायमिंग असायचं, जो उशिरा यायचा त्याला शिक्षा तर झाली पाहिजे, कारण आपल्याकडे वेळ फार पाळत नाही लोक. म्हणून मग संजय जाधव आणि त्यांच्या टीमने फाईन सुरू केला प्रत्येक कलाकाराला, म्हणजे जे कलाकार जे महत्वाचे आहेत त्यांच्याकडून, बाकीच्यांकडून नाही. मग कलाकारांना 1 तास 10 मिनिटं लेट झाला 500 रुपये फाईन, मग 700 रुपये, असं त्याचं मूल्यमापन त्या त्या ह्याच्याप्रमाणे होत जायचं. पण सगळ्यात महत्वाचं काय, दिवसभराचा असा साधारण 3-4 हजाराचा गल्ला जमायचा.
एवढ्या चुका करायचो.
हा, 3-4 हजाराचा गल्ला जमायचा. मग सगळ्यात शेवटी जेव्हा पॅकअप व्हायचं तेव्हा स्पॉट बॉईज किंवा लाईट बॉईज किंवा मेकअप यांच्या नावाने चिठ्ठ्या टाकायचो आम्ही, असे एकत्र करून, आणि कोणाला तरी एक चिठ्ठी काढायला सांगायचो आणि ज्याच्या नावाची चिठ्ठी येईल त्याला ते पैसे द्यायचो.